खरंच परमेश्वरा, अरे कधी स्वप्नातही विचार केलं नव्हतं की एका अनाथ मुलीला एवढं सुंदर गोकुळासारखं घर मिळेल.
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप सरिता.
अय्या, तुम्हाला माहित होतं?
अगं माहित होतं म्हणजे अगं आपल्या लग्नाला 10 वर्ष झाले. अगं हा आपला सुखी संसार या 10 वर्षात कसं फुललं हे सगळं तुझ्यामुळेच. हा?
हे बघा, मला उगीच चढवू नका, मी चढणारी व्यक्ती नाही बरं.
खरं सांगू सर, अगं तू माझ्या जीवनात आलीस आणि माझ्या या घराला नंदनवन बनवलीस.
अहो, मी कोण कुठली आणि तुम्ही मला आपली अर्धांगिनी बनवून घेतली, यातच माझं किती सौभाग्य आहे.
सरू, अगं त्या जुन्या आठवणी आहे. अगं आता आपण त्या नवीन आठवणी जगायचं असतं, जुन्या विसरून जायच्या असतात.
अहो अगदी बरोबर आहे तुमचं, पण कधी कधी वाटतं मनाला, आज मला जर तुमच्यासारखा जीवनसाथी जर नाही मिळाला असता तर कदाचित कुण्या कोपऱ्यात पडून राहिली असती.
हे असं बोलायचं नाही. अगं या आनंदाच्या दिवशी तू हे जुन्या गोष्टी काढू नको.
बरं बाबा,
अगं माझे जे दोन आहेत ना बाळ आणि आपली छकुली, अगं तिच्यानं तर हे घर असं कसं फुलल्यासारखं वाटतं.
होय ना.
अगं लग्नाला 10 वर्ष झाले पण 10 वर्ष सारखे वाटतच नाही सरू.
का बरं 10 वर्षासारखं वाटत नाही म्हणजे नेमकं काय म्हणताय तुम्ही?
अगं अजूनही आपण <laughs> सांगायला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे अजूनही आपण तरुणच आहोत.
अगं तरुण नाही ते दादा वहिनी. Thank you thank you thank you. म्हणजे तुम्हाला सुद्धा माहित होतं म्हणायचं.
हो ना दादा,
छक्कू तुलाही माहित होतं?
तू पण म्हण चक्कू.
अरे
गोड का माझी राणी?
माझा गोड
दादा वहिनी बसा.
ये छक्कू ये ये ये. छान छान. काय काय आयुष्यमान भवा.
यशस्वी भवा, यशस्वी यशस्वी भवा.
आमचे दादा वहिनी म्हणजे विठ्ठल रुक्माईचा जोडा.
आणि तसेच या मनमंदिरातील आमचे दैवत जणू साक्षात लक्ष्मी नारायणाचा जोडा.
आज काही विशेष विशेष तयारी करून आलेली दिसते तुम्ही.
हो दादा,
तेच तर मला काहीच कळत नाही, आज काय देवाईची उपमा देताय तुम्ही,
होय दादा, आज तुमची अॅनिव्हर्सरी आहे ना,
म्हणजे काय?
हा,
त्या निमित्ताने तुम्हाला मी एक गोड गीत सुनावणार आहे बघा, आणि ते सुद्धा माझ्या मुखातून. वहिनी,
हा,
तुम्हाला सुद्धा साथ द्यायची आहे बरं का.
मला जमेल
अहो कसं जमणार नाही?
म्हणजे?
अहो नसतं जमणार तर तुम्ही आमच्या दादांना गाणं म्हणूनच तर पटवलं ना.
म्हणजे तुला सांगितली का बहिणीनं? बरं असो, तू असं छान गीत म्हण की आजचा आपला लग्नाचा वाढदिवस असं सगळ्यांच्या आठवणीत राहिला हवा.
होय. हो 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 हो. नाती युगायुगाची सांगती कथा जीवनाची, नाती युगायुगाची सांगती कथा जीवनाची, ओठावर गीत हे आले मन आनंदाने नाले, ओठावर गीत हे आले मन आनंदाने नाले.
नाती युगायुगाची सांगती कथा जीवनाची, नाती युगायुगाची सांगती कथा जीवनाची, ओठावर गीत हे आले मन आनंदाने नाले, ओठावर गीत हे आले मन आनंदाने नाले.
बंधन हे प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे, बंधन हे प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे ते घरटे छान, किती गावे रे गुणगान. ते घरटे छान, किती गावे रे गुणगान.
माया जाते मनमोहून, ही वेळ मनाची माया जाते मनमोहून.
माझा आहे गुणवान, ही घरची लक्ष्मी महान. भाऊ माझा आहे गुणवान, ही घरची लक्ष्मी महान. परिवार असा हा माझा, राहू दे जन्मो जन्मात. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे, बंधन हे, प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे.
युगायुगाची सांगती कथा जीवनाची, नाती युगायुगाची सांगती कथा जीवनाची. ओठावर गीत हे आले, मन आनंदाने न्याले. ओठावर गीत हे आले, मन आनंदाने नाले. बंधन हे प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे, बंधन हे, प्रेमाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे, हृदयाचे बंधन हे.
वा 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 समीर, वा! अरे, वहिनीला तू साथ दिली.
आणि किती सुंदर गीत गायलंस तू. <laughs> सरू, अगं तू त्यावेळेस जे म्हणत होतीस गीत ते अजूनही तुझ्या अवकाशात आहे म्हणायला काय हरकत नाही.
हं? अहो काहीतरीच काय, तेवढं कुठं जमते मग.
हा हा, काय म्हणतोस श्रवण, काय तयारी चालू आहे तुमची आता?
समीर,
काय ठरलं म्हणायचं आजच्या दिवसाचं?
अरे समीर, किती सुंदर गीत गायलास रे. अरे ही कला कधी अवगत केलीस तू?
अधूनमधून कधी कधी म्हणायचं कॉलेजमध्ये दादा.
हा
छान छान,
चांगले छुपे रुस्तम निघले म्हणायचे समीर तुम्ही.
हा
नाही?
नक्कीच.
हो.
हा
आणि हो सरिता देवी.
हा, श्रवण, अरे तुझी आज इंटरव्ह्यू आहे ना, तुला जायचं आहे.
हो हो दादा,
मी मग तुला पैसे दिले, तू त्या पैशातून रिक्षा करायचं आणि इंटरव्ह्यूला जायचं. मागच्या वेळेस तू गाडी काही गडबडत पैदल गेला, घामाघूम झालास आणि इंटरव्ह्यू चुकली तुझी. आता यावेळेस असं होऊ द्यायचं नाही बा.
नक्कीच हो दादा,
हा, आणि यावेळेस इंटरव्ह्यू पहिलं यायचं आणि ती नोकरी मिळवायची म्हणजे मिळवायची. काय सॉरी?
अहो मिळवायची काय, मिळेल, त्यात काही शंकाच नाही.
हो ना. हा, काय समीर, तुमचं काय आहे?
येतो
काही नाही दादा, आधी छकुला
दादा, आशीर्वाद द्या मला, मी येतो.
बरं बरं. हा हा, श्रवण, यशस्वी भाऊ.
वहिनी येतो.
हा
तिच्या शाळेमध्ये सोडणार आणि नंतर मी कॉलेजात आणि नंतर मार्केटमध्ये जाणार आहे दादा. आज तुमच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना, तर आज मी स्वतःच्या हाताने जेवण बनविणार आणि तुम्हा दोघांना भरविणार बघा. आज मी खास बेत केलेला आहे.
हो हो, छक्कूचा काय बेत आहे?
म्हणजे तुम्हाला स्वयंपाक करता येते की काय?
छक्कू काय बोलत नाही ना.
ओ वहिनी, खाऊन तर बघा माझ्या हातचा.
बरं बाबा, तसंही मला थोडा विश्रांती तर मिळेल आजच्या दिवस.
चला चला, आजच्या दिवस तुला आराम हवालच.
सकू
हा हवा. हा छक्कू, तुझी काय तयारी आहे?
शाळेत जाणार की नाही? जाणार ना?
जाणार वा.
मग जास्त मस्त्या करायचं नाही, दादासोबत नेटकं जायचं आणि चुपचाप यायचं.
हा, नाहीतर काकाला रेस लावायची नाही सायकलची. हा, शांत जायचं ना, शांत.
हो.
आणि काका आल्यावर लगेच यायचं, कुठं भटकायचं नाही, बगीच्यात जायचं नाही.
आणि हे बघ, दुकानाकडे बोट दाखवायचं नाही चॉकलेटसाठी. मी घरी भरपूर चॉकलेट आणून ठेवलेले आहे बरं का.
हा, अरे हो हो, हे हे आणले ना चॉकलेट तुझ्यासाठी, दोन दोन. हा एक चॉकलेट आहे छोटावाला. हा समीर, हा
चला छकू, आपण निघायला ना, झाली ना तुझी तयारी? तुला चॉकलेट पण मिळाले. तू आहेस ना खुश आहे ना? तू खुश आहे ना?
आ
तू जायचं का मग शाळेत? चला चला
चला.
बसा, चला चला, आपली गाडी चालली.
म्हणजे
बरं वहिनी.
हा.
हवं असेल ना तर तुम्ही आज एखादी सिनेमा बघून घ्या बरं.
काय रे, हा? साधा नाकातला शंभूड पुसता येत नव्हता आणि आज तू आम्हाला सिनेमाला जायला सांगतो पाय चक्कू. मोठा झाला म्हणायचा समीर.
तुम्ही असंच करता दादा, तुम्ही मला चिडवता, नंतर ही चक्कू मला चिडवते की असं शेमडू म्हणून.
हा हो चक्कू, नाही म्हणायचं काकाला.
बरं बरं, नाही म्हणणार आज. बरं, मी मगाशी पैसे दिले, मार्केटला जा, ते खरेदी कर आणि संध्याकाळी तुझं काय बेत आहे तू ठरव, काही हरकत नाही. हा? आपण सायकल हळू चालवशील हा? हा? लवकर यायचं हा? ठीक आहे, ओके, बाय
बाय कर चक्कू, बाय
बाय.
बाय.
वहिनी.
हा.
आता आतून कडी लावून घेतली तरी चालेल बघा.
ईशा.